महाराष्ट्रात राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एकही जागा जिंकता आली नाही. पहिल्यांदाच मनसेचा आमदार विधानसभेत नसणार आहे. तसेच यावेळी मनसेने केवळ 1.5% मतं मिळवली, जी आतापर्यंतची सर्वात कमी आहेत. त्यामुळे मनसेचं इंजिन चिन्ह आणि पक्षाची मान्यताही धोक्यात आली आहे. असं सगळं असताना राज्यात लागलेल्या निकालावरून संजय राऊत यांनी राज ठाकरेंकडेच बोट दाखवले. ते काय म्हणाले ऐका.
raj thackeray यांनी भारतीय जनता पक्षाला मदत करण्याची भूमिका घेतली नसती, विशेषतः मोदी शहाने, महाराष्ट्राच्या दुश्मनांना, तरीसुद्धा या राज्यामध्ये एक चित्र आशादायक दिसलं असतं. अनेक ठिकाणी त्यांचे उमेदवार त्यांना भाजपने उभे करायला लावले आणि त्याचा जो व्हायचा तो परिणाम अनेक वर्ष होतोय, त्याप्रमाणे झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार सांगणारे आमचे सगळ्यांचे मित्र बाळासाहेब आंबेडकर यांच्या उमेदवारांनी अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशा प्रकारची भूमिका घेतली. या सगळ्याचा भविष्यामध्ये आपल्याला विचार करावा लागेल आणि खरोखर आपल्याला महाराष्ट्राचं काही आपण योगदान देऊ इच्छितो किंवा महाराष्ट्राचं आम्ही काही देणं लागतो, तर ह्या महाराष्ट्रातल्या गुजराती लॉबीच्या विरुद्ध आम्हाला सगळ्यांना एकत्र यावं लागेल.
दरवाजे उघडे असतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी?
नाही, पण राऊत साहेब तुम्ही म्हणताय, राऊत साहेब, हा आता तुम्हाला असं वाटतं का की किमान raj thackeray, uddhav thackeray यांनी एकत्र, तुम्ही गुजराती हा विषय करतात म्हणून मराठी माणसामध्ये जी फूट आहे,
दरवाजे उघडे असतील चर्चेसाठी?
मराठी माणसामध्ये फूट पाडण्याचं काम यापुढे कोणीही करू नये. मराठी माणूस आम्हाला माफ करणार नाही. मराठी माणसांच्यासाठी मग प्रकाश आंबेडकर जे असतील, प्रकाश आंबेडकरांना मानणारा वर्गही मराठीच आहे ना. ते काय महाराष्ट्रामध्ये कोणी बाहेरचे लोक येऊन त्यांना मतदान करणार नाही. प्रत्येकानं मग काँग्रेसला असेल, राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा वर्ग हा मराठीच आहे. अनेक ठिकाणी असं लक्षात आलंय, मनसेला मानणारा वर्ग हा मराठी आहे. आम्हाला सगळ्यांना भविष्यामध्ये महाराष्ट्र वाचवण्यासाठी खूप गांभीर्यानं पावलं टाकावी लागतील.
नाही राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, एक राऊत साहेब.
आजचा निकाल, कालचा निकाल मी त्याला.
तर राज ठाकरेंनी मोदी शहांना मदत करण्याची भूमिका घेतली नसती तर चित्र वेगळं दिसलं असतं. मनसेला मानणारा मोठा वर्ग आहे असं म्हणत संजय राऊतांनी मनसेला एकत्र यावं असे संकेत देखील दिले. त्यामुळे राज ठाकरेंमुळे महायुतीला फायदा झाला असंच संजय राऊतांनी म्हटलंय. शिवाय मनसेला मानणारा मराठी वर्ग आहे हे देखील त्यांनी मान्य केलंय. त्याचाच फटका मविआला बसला असा अर्थ त्यांच्या बोलण्यातून समोर येतोय. मात्र असं असलं तरी मुंबईत मनसेमुळे अनेक ठिकाणी महायुतीचेच उमेदवार पडल्याचं चित्र पाहायला मिळालं. मनसेने घेतलेली मतं ही कमी असली तरी निर्णायक ठरली. माहीम, वरळी, वर्सोवा, विक्रोळी, जोगेश्वरी पूर्व असंच काहीशा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाला. त्यामुळे मनसेचं या निवडणुकीत नुकसान झालंच, पण त्यासोबतच इतरांना देखील त्याचा फटका बसल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे कदाचित राऊतांनी मराठी मतं एकत्र येण्यासाठी अशी भूमिका मांडल्याची चर्चा होते. एकूणच संजय राऊतांचं हे विधान आणि मनसेची जी काही कामगिरी होती त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.